नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
पत्नीची हत्या करून पतीने स्वतःची केली आत्महत्या. घरगुती किरकोळ कारणावरून शाहूवाडी तालुक्यातील सावे गावात एका संतापजनक वादातून हृदयद्रावक घटना घडली आहे. कृष्णा शिवाजी झेंडे वय 47 वर्ष आणि पत्नी राधाकृष्ण झेंडे वय 40 वर्ष यांच्यावर धारदार वार करून गंभीर जखमी केले. त्यानंतर स्वतः गळा कापून घेऊन आत्महत्या केली. ही घटना दिनांक 13 जून रोजी संध्याकाळी उघडकीस आली आहे. घरामध्ये झालेल्या कडाक्याच्या वादातून कृष्णा झेंडे यांनी अचानक विळ्याचा वापर करून पत्नीवर हल्ला केला. पत्नी गंभीर जखमी झाली असून तात्काळ त्यांना कोल्हापुरातील CPR रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. कृष्णा यांनी पत्नीवर हत्या करून स्वतः विळा घेऊन गळा कापून घेतले व जीवन संपविले. घटनेची माहिती मिळताच शाहूवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक परशुराम शिरसाट यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. मृतदेह पोस्टमार्टमसाठी मलकापूर ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आला. या धक्कादायक घटनेमुळे सावे गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. यापुढील अधिक तपास शाहूवाडी पोलीस ठाण्याचे अधिकारी करीत आहेत. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.